नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपले स्वागत करतो. आज अठरा तारीख. आज गव्हर्नमेंटनं सी ई टी सेलनं प्रेस रिलीज केलेली आहे आणि त्या प्रेस रिलीजच्या माध्यमातून जे विद्यार्थी B M S B H M एसला admission घेणार आहेत, बी एम एसला ॲडमिशन घेणार आहेत ग्रुप बीमधून, त्यांच्यासाठी जो नीट एलिजिबिलिटी स्कोअर होता तो कमी केलेला आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो, तर <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांना सुरुवातीला आपण बघितलं तर Open E W एसचा जो कट ऑफ होता तो एकशे बासष्ट होता, एकशे बासष्ट एकशे चौसष्ट होता आणि Category स्टुडंटना वन ट्वेंटी सेवन होता. त्यानंतर जे विद्यार्थी होते ज्यांना B M S B H M S B M एसला admission घ्यायचं होतं, पण त्यांचा स्कोअर तेवढा क्वालिफाय नसल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता आलं नाही. तर हे रजिस्ट्रेशन व करता आलं नाही तर रजिस्ट्रेशन करताना काय कागदपत्र लागणार आहेत, रजिस्ट्रेशन करताना काय प्रोसेस असते, रजिस्ट्रेशन करताना काय पेमेंट्स लागतात, हे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आज अठरा तारीख, सी ई टी सेलनं जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं अथॉरिटी पोर्टल आहे त्यांनी प्रेस रिलीज केलेली आहे आणि त्या प्रेस रिलीजच्या माध्यमातून जे Open E W एसचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी एकशे बारा क्वालिफाय स्कोअर केलेला आहे आणि जे विद्यार्थी O B C, S C, S T, V J, N T, N T one, N T two, N T three, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्कोर एटी सेवन केलेला आहे. ज्या हा इलिजिबल स्कोर आहे, कट ऑफ कॉलेजचे कट ऑफ नाही, कॉलेजचे कट ऑफ हे पूर्णपणे वेगळे असतात आणि नीट इलिजिबिलिटी स्कोर हा पूर्णपणे वेगळा आहे. जे आपण बोलत आहोत तो NEET eligibility NEET eligibility score आहे. तर नीट एलिजिबिलिटी स्कोर जसा मी आता तुम्हाला सांगितलं त्यानुसार जे Open E W S candidate आहेत त्यांच्यासाठी एकशे बारा स्कोर केलेला आहे आणि जे विद्यार्थी S C, S T, V J, N T one, N T two, N T three, O B C, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्कोर एटी सेवन केलेला आहे. तर ह्यामध्ये आपण पाहू की जी प्रोसेस आहे त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला एकोणीस, वीस, एकवीस ह्या तीन दिवशी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करताना आपल्याला कुठले कागदपत्र लागणार आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की त्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले कागदपत्र रेडी करायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला एकोणीस ते एकोणीस, वीस, एकवीस या दिवशी सी ई टी सेलचे जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचबरोबर जे तुम्हाला मी कागदपत्र सांगणार आहे ते सर्व कागदपत्र एकोणीस, वीस, एकवीस या तीन दिवशीच तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावेत आणि बिलो दॅन तीनशे के बी ही फाईल असावी. त्यानंतर या सर्वांचा जो मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट ही तुमची हे बावीस तारखेला येणार आहे, बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. ज्या विद्यार्थ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेलं आहे या सर्वांची नावं बावीस तारखेच्या मेरिट लिस्टमध्ये येणार आहे. त्यानंतर सीट मॅट्रिक्स. आता सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, तर जसं आपण मा मागील व्हिडिओमध्ये पाहिलं तसंच की जे विद्यार्थी नव्याने आहेत त्या सर्वांसाठी सीट मॅट्रिक्स महत्त्वाचं आहे की कुठल्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत.
त्यानुसार जे विद्यार्थी आहेत ते त्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्यामध्ये आपण पाहू शकतो तर सीट मॅट्रिक्स हा बावीस नोव्हेंबरला येणार आहे. त्यानुसार तुम्हाला जे कॉलेजेस प्रेफरमध्ये टाकायचे आहेत ते प्रेफरनुसार तुम्ही भरू शकता. त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म फिलिंग, ज्याला आपण ऑप्शन फॉर्म फिलिंग म्हणतो, आणि ऑप्शन फॉर्म फिलिंगमध्ये आपण मदत करत असतो विद्यार्थ्यांना. ज्या विद्यार्थ्यांना आपलं काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे तर ते आपल्याला खाली दिलेल्या नंबरवर ते आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. जे चॉईस फिलिंग आहे ते चॉईस फिलिंग आपल्याला तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन दिवशी आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे काही कॉलेजेस हवे आहेत किंवा ज्या कॉलेजचा तुमचा कट ऑफ तुमच्या कट ऑफला मॅच होतो ते कॉलेजची लिस्ट तुम्ही सी ई टी सेलच्या वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर लॉग इन करून तुम्ही अपलोड करायची आहे. त्यानंतर जो ऑनलाईन स्टे वॅकन्सी रिझल्ट थर्डचा रिझल्ट, हा रिझल्ट आहे हा सव्वीस तारखेला लागणार आहे, सव्वीस अकरा दोन हजार चोवीस. त्या सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला हा रिझल्ट लागणार आहे आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला रिपोर्टिंग करून जे काही पुढील दिवस आहे त्यामध्ये ॲडमिशन्स घ्यायचं आहे. तर जे फिजिकल रिपोर्टिंग आहे तर फिजिकल रिपोर्टिंगमध्ये विद्यार्थी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दिवशी जाऊन कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. रिपोर्टिंगमध्ये तुम्हाला जशी मी आता शेवटी कागदपत्र सांगणार आहे ते सर्व कागदपत्र ओरिजिनल, तसेच कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन त्यांचा जो काही फीस फीज असेल तर ते फीजचा डी डी काढणं किंवा त्या दिवशी जर सुट्टी असेल तर तुम्ही चेकसुद्धा देऊ शकता. तर ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला एक ओरिजिनल सेट, त्याचबरोबर एक तुमचा चार झेरॉक्स सेट आणि जे काय तुम्ही जे काय मी कागदपत्र सांगणार ते सर्व स्कॅन करून पेनड्राईव्हमधून घेऊन जायचे, जेणेकरून तुम्हाला प्रोसेस करताना कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. त्यानंतर declaration of se selection list stray vacancy four. आता हे जे चॉईस फिलिंग आहे ते थर्ड आणि फोर्थसाठी कंटिन्यू राहणार आहेत. तर जो जर समजा तुम्हाला काही विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केलं नसेल किंवा काही सीट्स वॅकंट राहिले असतील तर स्टे वॅकन्सी जो राऊंड फोर आहे तो तीन तारखेला त्याचा रिझल्ट येणार आहे. त्यामध्येही तुम्ही पाहू शकता की तुम्हाला काय कॉलेज मिळालं की नाही. मिळालं असेल तर तुम्ही फिजिकल रिपोर्टिंग, सेम त्याचं रिपोर्टिंग चार ते चार पाच सहा सात आठ, चार पाच सहा सात आठ या तारखेला जाऊन तुम्ही कॉलेजवर जाऊन फिजिकल रिपोर्टिंग करू शकता. फिजिकल रिपोर्टिंगमध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं तुमचे सगळे ओरिजिनल कागदपत्रचा एक सेट, चार झेरॉक्स, चार झेरॉक्सचा सेट लागेल तुम्हाला. त्याचबरोबर एक तुमची पेनड्राईव्हमध्ये स्कॅन कॉपी पाहिजे, जे काय तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते हे सर्व स्कॅन कॉपी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. आणि जे काही कागदपत्र आहे ते कॉलेजच्या वेबसाईटला तुम्ही चेक करू शकता किंवा आपण तुम्हाला वेळोवेळी जे काही यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलवर आपण जे काही कागदपत्र लागतात हे दिलेलं आहे. तसेच त्यांचं जे काही फी स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये विद्यार्थी मुलींना पूर्ण फी माफ आहे, त्यामुळे मुलींची फीचं तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता. मुलांना कॅटेगरीनुसार जी काही फीज आहे, किती अमाऊंटचा डी डी काढायचा आहे हे तुम्हाला मिळालेल्या कॉलेजच्या वेबसाईटवर समजून जाईल.
तर ह्या पद्धतीनं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला संपर्क साधू शकता. त्यानंतर आपण पाहू की कागदपत्र. तर कागदपत्रामध्ये महत्त्वाचं आहे तुमचं ॲडमिट कार्ड, जे तीन पानाचं ॲडमिट कार्ड असतं ते तुमचं लागेल. त्याचनंतर तुमचा नीट यू जीचा मार्कशीट. आता नीट यू जीचे ह्यावेळी तीन रिझल्ट आलेले आहेत, नीटचा स्कोअर, नीट रिवाईज आणि री रिवाईज. तर आपल्याला जे नीटचं स्कोअर कार्ड लागणार आहे ते री रिवाईजचं लागेल, जे अपडेटेड आहे ते. त्यानंतर नॅशनल सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी किंवा डोमेसाईल हे दोन्ही सर्टिफिकेट लागतील तुम्हाला, कारण महाराष्ट्र हा क्लोज स्टेट आहे. क्लोज स्टेट असल्यामुळं तुम्ही जर महाराष्ट्र डोमेसाईल असाल तरच आणि तरच ह्याचा बेनिफिट घेऊ शकता. जर तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट हे दोन्ही तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर बारावीचं सर्टिफिकेट मार्कशीट लागणार आहे. बारावीचं मार्कशीट हे तुमचं एलिजिबिलिटी स्कोअर असतो, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरींना एकशे पन्नास मार्क आणि Category स्टुडंटना एकशे वीस मार्क हे पी सी बीला लागतात, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बारावीचा जो एलिजिबिलिटी स्कोअर आहे तो तुमचा एकशे पन्नास मार्क Open E W एसला आणि तुमचा Open E W एसला एकशे पन्नास मार्क आणि बाकीचे कॅटेगरी ज्याच्यामध्ये O B C, S C, S T, V J N T, N T one, N T two, N T three, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एकशे वीस मार्क पाहिजेत पी सी बीला बारावीमध्ये. त्यानंतर दहावीचं तुमचं सर्टिफिकेट लागेल, ज्याच्यावर तुमची बर्थडेट आहे, ज्याला आपण दहावीमध्ये दोन येतात, एक मार्कशीट येतं आणि एक सर्टिफिकेट येतं. तर सर्टिफिकेटवर तुमची बर्थडेट असते, ते बर्थडेटच्या प्रूफसाठी तुम्हाला ते सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर medical fitness certificate, medical fitness सर्टिफिकेटचा format आपण तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला बघू शकता किंवा तुम्हाला जर हवा असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्हाला तो फिटनेस सर्टिफिकेटचा हवा आहे. त्यामध्ये Category student असतील त्यांना caste certificate, caste validity, non creamy layer. आता हे नॉन क्रिमिलेअर आहे फक्त एस सी एस टी कॅटेगरीला नाही आहे, बाकी सर्व कॅटेगरीना नॉन क्रिमिलेअर हे लागतं. तर ह्या पद्धतीने ॲडमिशन प्रोसेस आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काय अपडेटेड माहिती आहे ती तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. धन्यवाद. भेटू भेटू पुढील भागामध्ये.